खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यामधून निघालेल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे माझे जवळचे मित्र. चला गोष्ट सुरू करूया. शाळेत माझे दोन मित्र आहेत, अमित आणि सुजय.
पण माझे इतरही खूप मित्र आहेत.
जसं हे आंब्याचं झाड, हे मोठं यंत्र आणि रोज चणे विकणारे काका पण. हा शेजारी राहणारा नवा मित्र. आणखी कोण सांगू? माझी आजी. ही पुस्तकंही माझे मित्र आहेत. ती मला कुठे कुठे नेतात माहीत आहे? तुला आहेत का असे मित्र?